तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ दूध, दही, तूप, दूध powder, cooking butter, table butter, paneer, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
जुन्या मुंबई गोवा महामार्गावर कोलगाव ते आकेरी दरम्यान ठेकेदाराच्या कृपेनं खड्ड्यांची माळच गुंफली गेली आहे. आता तर पडलेल्या खड्ड्यात चिरे टाकून थूक लावण्याचा प्रकार झालाय. त्यामुळे अपघातांना निमंत्रण मिळत असून डांबर गेलं कुणीकडे असं विचारण्याची वेळ प्रवाशांवर आली आहे. पाहूया. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून केलेले हे रस्ते दोन वर्ष सुद्धा टिकत नाहीयेत. त्यामुळे रस्त्यासाठीच असणारं डांबर खातंय कोण हा प्रश्न निर्माण होतोय. जुन्या मुंबई गोवा महामार्गावर सावंतवाडी तालुक्यातील कोलगाव आणि कुडाळ तालुक्यातील आकेरी हद्दीपर्यंत खड्ड्याची डोकेदुखी सतावते. येथून प्रवास करणाऱ्यांना ऑफ रोडिंगचा अनुभवच जणू सार्वजनिक बांधकाम विभाग अन ठेकेदाराच्या कृपेनं मिळतोय, तोही अगदी मोफत. त्यामुळे शिव्यांच्या रूपानं प्रवासी याची परतफेडही करतायत. त्यातला थोडा वाटा लोकप्रतिनिधींच्याही नशिबी येतोय. एकंदरीतच ही परिस्थिती बघता मोठ्या दुर्घटना घडता नये यासाठी लोकप्रतिनिधींनी तातडीनं उपाययोजना करणं आवश्यक आहे, तशी मागणी देखील प्रवाशांकडून होते. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.